या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
यावेळी येथील महिलांनी तर नागरी सुविधांबाबत SCN समोर पाढाच वाचला. परिसरात मोकाट कुत्रे, परिसर अंधारमय, चालायला रस्ता नाही यासारख्या समस्या मांडल्या.
हे आम्हाला फक्त रोड व्यवस्थित पाहिजे. आणि एवढे 4-5 दिवस झाले इतके कुत्रे झाले का गाडीवाल्याला व्यवस्थित चालून सुद्धा देत ना.
लहान लहान
हा, लहान लहान पोरायला धरी त्या माग पळा त्या, रात्रीची या जायची सोय नाही, संडासला येणारे जाणारे म्हातारे कोतारे सगळे बदाबद पडा त्या रस्त्याने.
मग हात पाय मोडले लोकांचे, काय
कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले. आणि रस्ता आमचं सगळं ये होईल, पण मग तेवढं त्या रस्ता व्यवस्थित करून द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
रस्ता आम्हाला चांगले करा आणि कुत्रेला घेऊन जा एवढे, कारण लहान पोरं इथं.
हा ना, लय
नाही नाही,
आणि आम्हाला चालताच येत नाही ना.
अगं कुत्र्याचं तर आजूपरी, पण हा रस्ता कसा काय हे पाय
संडासला झाला
दगड घ्यावा का ते चालावा वाटा का लुगडं हातात घ्यावा, हे चालताच येत नाही रस्त्यात.
हे काय
काठी टेकवी
तांदळात जावं लागत आणि एक तर
गॅप होऊन जाते, लगेच बल्ब लागतीच नाही, मग भानगड काय नेमकी ते समजत नाही.
रात्री खरी
आम्ही पोलवर चढून आणि त्या लाईटी दुरुस्त करायचं.
रस्त्याची लय बेकारी आमच्या रस्त्याची.
केलंय लाईट आणि ते का बरं टाकलं नाही त्याच्यावर? अंधार आहे उभाच केलाय का? रस्ते खंदून आज कमीत कमी 5-6 महिने झाले तेव्हा रस्ते खंदेले खंदले, परत त्या रस्त्याचे गावचे झाले नाही इथं यायला. अरे काय बेवारस आहे का इथं सगळेच?
काही म्हणा गेलं अतिक्रमाची जागा आहे तुमची, अतिक्रमाची जागा.
पाणी सुद्धा येत नाही.
काही म्हणा गेलं का अतिक्रमाची जागा?
अतिक्रमणाची जागा आहे सगळे.
मग कसे काय चालायचं अतिक्रमण?
का बरं अशी सोय नाही रस्त्यांची, नाही कशाची नाही, सगळ्याची येते, लाईटी नाही. खांब टाकून 5-6 महिने झाले त्याच्यावर लाईट नाही. पोरं सुद्धा बाहेर ती नाही ना रस्त्यांमुळं आणि याच्यामुळं.
कुत्रे
कुत्रे खूप झाले, कुत्रे एवढे कुत्रे भरून यायला पाहिजे. पिसाळले ते कुत्रे असे
माळायलाच कुठं पडतं नाही.
मतदानाच्या टायमाला तुम्ही येत्या या रस्त्याने, तुम्हाला दिसत नाही का हा रस्ता कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे? हा, मग तुम्ही बेवारस करीत अतिक्रमाच्या. आम्हाला जर घरदार स्वतःचे असते तर आम्ही काल अतिक्रमाच्या जागेवर घरदार बांधले असते. मग तुम्ही आधार द्यायचं काम तुम्ही करायचं का आम्ही तुम्हाला आधार द्यायचा? ज्या टायमाला तुम्ही मत द्यायला येते त्या टायमाला आम्ही तुम्हाला हे करतो ना, आधार देतो ना. का नाही म्हणती नाही का बुवा चला आम्ही तुम्हाला मतच देणार नाही, आम्ही अतिक्रमाच्या जागेवर घर बांधलेले, मग त्याप्रमाणे तुम्ही रस्ते नीट करा, तुम्ही हक्काने जसे आमच्याकडे मत मागायला येतात तशा हक्काने आम्हाला व्यवस्थित रस्ते व्यवस्थित करा, सगळे आमची सुविधा करा. आमचं काहीच काय म्हणणं नाहीये. आणि आम्ही एवढ्या गावठ्यावरचे लोक कधी तक्रार बी करती नाही, जसं असलं तसं करीतो.
निवडून आले का?
निवडून आले का परत विचारच करती नाही आमचा गाय गरिबांचा.
अर्धा तास पाणी येतं,
अर्धा तास पाणी येतं, परत पाण्याचा विषयच नाही.
5ला येतं, 5:45ला पाणी जातं. 5:45ला पाणी जातं.
सांगायलाच
लगेच पाणी येतंय का? पाणी लगेच जातं, सगळंच लगेच
आम्हाला टाकून जायलाच पाहिजे ना.
चालता येत नाही, नुसतं खालवर पाणी सुद्धा घेऊन चालता येत नाही. मग तेवढ्यातच बघून घ्यावा.
माणसं असे पडतील झडतील, त्याचं काही आहे का नाही?
नाही बनवला, कुत्र्यांची जर नाही व्यवस्था केली, इतकं कुत्रे झाले तर विचार सोडून, आणि रोड नाही बनवला, जेवढे पुढारी तेवढे आणून आणि इडं चालायला लावू आम्ही. जसं आम्ही आमची हलवत्या ना तशी त्यांची हलवायला पाहिजे.
चपलाची.
हा, बिनचपलाची चालायला पाहिजे या खड्यामधून. मग त्यांना समजल का हे खडे आहे का काही काचा टाकेले या बायांनी, हे समजल मग त्यांना.
नाही तर आम्ही मोर्चा काढू.
नाही तर मग आता शेवट बाकी राहिली फक्त मोर्चाची, मग बाया बायाच आम्ही मोर्चा काढणार आहे. जाऊ द्या मग, जिडं उजडल तिडं उजडल, इलाज नाहीये. कारण आम्हाला येतं तर बाया लोक उठत्या कुठं, नाही तर पाणी जात, मग त्याचा काय फायदा आहे का? पाणी येरीच फुकट वाया जातं ना खाली. किती माणूस पाणी हे करणार आहे? हा.